पालघर जिल्ह्यातील तारापूर औद्योगिक क्षेत्रातील UK aromatic या कंपनीला साधारण 5 ते 5:30च्या दरम्यान भीषण आग लागली आणि त्यावेळेस जिल्ह्यातील जवळजवळ 5 ते 6 फायर ब्रिगेडच्या गाड्या आल्या आणि त्यानंतर ॲम्ब्युलन्स पण इथं आल्या. पालघर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील घटनास्थळी दाखल झाले. तसेच बोईसर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिरीष पवार आणि त्यांचा स्टाफही या ठिकाणी दाखल झालेला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी पालघर जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आहेत. पाहत त्यांनी दिलेली संपूर्ण माहिती.
बोईसरच्या हद्दीमध्ये केमिकल कंपनीला संध्याकाळी 5:30च्या दरम्यान आग लागलेली होती. त्यामध्ये UK aromatics या कंपनीला सुरुवातीला आग लागली आणि त्यानंतर त्या शेजारच्या दोन कंपन्या ज्या आहेत त्यामध्ये श्री केमिकल्स आणि आदर्श टेक्स्टाईल अशा तीन कंपन्यांना आग लागलेली आहे. हवेचा जोर जास्त असल्यामुळे आजूबाजूच्या कंपनीला ते पसरली. सध्या तीन कंपनीमध्ये या ठिकाणचे स्थानिक फायर ब्रिगेड आणि आजूबाजूचे संपूर्ण फायर ब्रिगेडच्या ज्या गाड्या आहेत त्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि त्याचबरोबर या ठिकाणी फोमच्या काही गाड्या आहेत त्याही या बोलवलेल्या आहेत. त्यामुळे किमान या तीनच्या नंतर आग पसरणार नाही या दृष्टिकोनातून ते आग कंटेन करण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे आणि या संदर्भात बऱ्यापैकी यश आलेलं आहे. आणि मला खात्री आहे की या तीन कंपनी व्यतिरिक्त आणखी पुढे स्प्रेड होणार नाही, कारण अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांशी आम्ही संपर्कात आहोत आणि त्याच्या पुढे आग स्प्रेड होणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मनुष्यहानी अद्यापही कुठल्याही स्वरूपाची झालेली नाही असं प्राथमिकदृष्ट्या समजतं आहे. या बाबतीमध्ये तिन्ही कंपन्या, त्यापैकी दोन कंपन्या बंद होत्या. त्या बंद कंपन्या असल्यामुळे त्यांच्या जे ओनर आहेत आणि त्या बाबतीमध्ये कोणी वॉचमन्स किंवा हे आहेत त्याच्याबरोबर आम्ही संपर्कात आहोत आणि या बाबतीमध्ये कुठली मनुष्यहानी नाही आहे आत्तापर्यंतची अशी परिस्थिती आहे. परंतु पूर्ण तपास माहिती घेतल्यानंतर आपल्याला सांगता येईल की या बाबतीमध्ये एखादा कोणी त्या आतमध्ये होता नव्हता या बाबतीत डिटेल थोड्या वेळाने कळेल.
सर, आगीचं प्रमुख कारण आपल्याला माहिती पडलं आहे?
नाही, या स्टेजला नाही सांगता येणार की आगीचं कशामुळे आग लागलेली आहे. परंतु एका कंपनीमध्ये लागलेली आग ही शेजारी सगळ्या बंद पडलेल्या कंपन्या आणि केमिकल कंपनी असल्यामुळे आगीला आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टी तिथं असल्यामुळे त्याचा स्प्रेड खूप फास्ट झालेला आहे.
बाबर, ओ बाबर, अगर उसको पकड़ लिया तो और तक।